सातारा दूध उत्पादक शेतकरी कसा अडचणीत आहे अशा शेतकरी कुटुंबाची ही व्यथा. केंद्र सरकार आणि राज्य सरकार गोमाता म्हणून गायीवरच राजकारण करता आणि त्याच गायीच्या दुधाला महाराष्ट्र राज्यात अवघ्या पंचवीस ते तीस रुपयांवर तर शेतकऱ्यांना देत आहे. पाच रुपये अनुदान देऊन निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसले. दूध उत्पादनापेक्षा दूध संगोपनाला व जनावरे जोपासायला दुधाच्या मिळणाऱ्या रकमेपेक्षा दुप्पट खर्च होऊ लागलाय. माझ्यासारख्या एक सर्वसामान्य पंचवीस गायीचा गोठा जपणाऱ्या शेतकऱ्याच्या नशिबी हजारो रुपयांचा तोटा येत असेल तर देशभरामध्ये अशी करोडो शेतकरी दुग्ध व्यावसायिक आहेत. त्यांचा जर हिशोब काढला तर या देशामध्ये शेतकऱ्यांचे करोडो रुपयांचे नुकसान समोर येत आहे. मात्र सरकारला अद्यापही दया येत नसल्याची खंत सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील सयाजी कदम या दूध उत्पादक शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. पाहुयात या कुटुंबाची दुग्ध व्यवसाय करताना काय कसरत होत आहे याचा सविस्तर वृत्तांत.
नमस्ते, मी सयाजी कदम, गोपाळपंताची वाडी, कुडाळ. मी दूध व्यवसाय करतो आहे. माझ्याकडे सध्या पंचवीस गायी आहेत आणि दुधाला दर नसल्यामुळे अवघड बिकट परिस्थिती झाली आहे. जगणं मुश्किल झालेलं आहे. मला तीन मुले आहेत. शाळेचा खर्च आणि घर खर्च चालवता चालवता नाकीनऊ आलेला आहे. खाद्याचं पोतं आज अठराशे रुपयाला आहे. दुधाला दर नाहीत. दुधाला दर सव्वीस सत्तावीस रुपये मिळतो आहे. शासनानं अनुदान दिलं पाच रुपये दोन महिने इलेक्शनच्या तोंडावर, शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसली आणि इथून पुढे शेतकऱ्यांना अनुदान तरी पाच रुपये द्यावं किंवा दुधाला दर तरी पस्तीस रुपये हमीभाव द्यावा, अशी आमची विनंती आहे सर्व गोटवाल्यांची. आज मी तिला डॉक्टर आला तर डॉक्टरचा खर्च पाचशे हजार रुपये डॉक्टरचा खर्च होतो एक गाईला बघायला. जर गाईचा खर्च चारा चाऱ्याचं म्हणलं तर व आता चारा विकत घ्यायचं म्हटलं तर चाऱ्याचं द दर वाढलेले आहेत. मुरघास आम्ही वापरतो, मुरघास विकत घेतो आठ रुपये किलोनं. आणि आज मी तिला दुधाचे दर नसल्यामुळे आता दूधधंदा हा परवडेबल धंदा नाही, पूर्ण तोट्यात धंदा आहे. एवढी गुरं सांभाळायची म्हणल्यावर नाकीनऊ येते. जेवढं दूध घालतोय तेवढं पैसे खाद्यवारी आणि त्यांच्या चाऱ्यावाऱ्यामुळे जातात. आज म्हणजे मी तिला मुलांचा शिक्षणाचा खर्च भागवू शकत नाही, घरखर्च भागवू शकत नाही, अशी बिकट परिस्थिती आहे. आणि हे सरकार गोमाता म्हणून राजकारण करतंय आणि त्या गोमाताच्या दुधाला दर देऊ शकत नाही हे सरकार. अशी बिकट परिस्थिती आहे. सरकार पूर्णपणे दुर्लक्ष म्हणजे करते शेतकऱ्यांकडे. शेतकऱ्यांकडे त्यांचं लक्ष अजिबात नाही. आणि दुसरी गोष्ट सांगायची, पाण्याची बाटली घ्यायची म्हटलं तर वीस रुपयाला मिळते आणि आमच्या दुधाला दर सव्वीस सत्तावीस रुपये दर मिळतोय. आम्ही घरगुती सगळी बायका मुलं घरगुती कष्ट करतोय, सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवसभर आम्ही राब राब राबतोय, पण त्याचा काही उपयोग होत नाही.
काय सगळं आमचं कष्ट वाया जातं आहे. आमच्या म्हणजे कष्टाला काय म मूल्यच नसल्यागत झालेलं आहे. अशी आमची बिकट परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे आमची कळकळीची विनंती आहे शासनाला की दुधाला दर द्यावा, पस्तीस चाळीस रुपये तरी दुधाला हमीभाव द्यावा. त्यावेळेस शेतकरी जगल, नाहीतर शेतकरी आत्महत्या करायला प्रवृत्त होईल. एवढी बिकट परिस्थिती झालेली आहे.
आम्ही पहिले बागायत करायचो, शेती व्यवसाय चालू होता, बागायत सगळं होतं. पण बागायतला सुद्धा दर नसल्यामुळं आम्ही बँकेचं लोन काढून शेती हे गुरांचा व्यवसाय चालू केला. आणि गुरांचा व्यवसाय चालू केला. माझी मुली तीन मला मुली आहेत. मोठी मुलगी माझी कॉलेजला आहे, बारकी दहावीची परीक्षा दिलेली आहे, तीन नंबरची ती पण शिकते. आता असा मोठा प्रश्न उभा राहिला आहे की मोठीला चांगल्या चांगल्या ठिकाणी ॲडमिशन घेतलं, पण दुधाला दर कमी आल्यामुळे तिचं ॲडमिशन आम्ही आता करू शकत नाही, म्हणजे फी भरायला पण पैसे उरत नाहीत. आणि तिन्ही मुली माझ्या खूप हुशार आहेत, सकाळी सगळं गोट्यातलं काम करून शिक्षण करतात. मा माझे मिस्टरसुद्धा घरीच शेती हा व्यवसाय आमचा दूधधंदा आहे. कुठंही आम्ही एकही पगाराला घरी कामाला जात नाही. दुधाच्याच ह्याच्यावर आमचं सगळं चाललेलं आहे. परंतु दुधाला दर नसल्यामुळं आता लय बिकट परिस्थिती आहे. आता खाद्याचं पोतं दोन हजार रुपयाला आहे आणि बिसलरी जर घ्यायची म्हणली तर वीस रुपयाला आहे आणि दुधाचे दर सत्तावीस रुपयावर आहे. मग कसं घर खर्च चालणार? आज जर बाजारातून साधी मिरची घ्यायला गेली तर वीस रुपये पावशेर मिरचीचा दर आहे. मग दुधाची किंमत कुठे केली सरकारने? मग सरकारने ह्याचा विचार करावा की आणि पूर्ण हा जाव जावली तालुका हे दूध दुधावर चाललेला आहे. असं नाही की आमचाच व्यवसाय आहे, अनेक कुटुंब ही दुधाच्या ह्याच्यावर चाललेली आहेत. मग सरकारने ह्याचा विचार घ्यायला पाहिजे. पाच रुपये अनुदान देतो देतो म्हणले, एक महिना अनुदान दिलं आणि बंद केलं. मग शेतकऱ्यांना करायचं काय तुम्ही सांगा. आता शेती सुद्धा परवडना, पाऊस पाऊस नाहीये आणि दूध धंदा केला तरी नाही. आणि सरकार म्हणतं की सक्षम व्हा, धंदा करा, स्वतःच्या पाया उभे राहा, आम्ही कर्ज देतो, हे करतो. पण तुम्ही कर्ज दिलं तरी शेतकऱ्यांना भरायचं कुठून? जर तुम्ही जर दुधाला दर दिला, आज आमचं शंभर दीडशे लिटर दूध आहे, पंचवीस तीस गायी आहेत, आम्ही घरच्या घरी सगळं हँडल करतो. का तर आम्हा आमच्या मुलींना वाटत नाही का चांगल्या ठिकाणी शिक्षण घ्यावं, चांगलं करावं. आम्हाला वाटत नाही का एखादा भैया ठेवून आम्ही काम करावं, पण पैसेच उरत नाही तर करणार काय? सगळ्या हाऊस मोजला आळा घालून आम्हाला हे करावं लागतं या. मग त्याचा सरकारनं विचार करावा आणि दुधाला दर द्यावा, एवढीच आमची विनंती.
आम्ही शाळेत जातो. आम्ही गोठ्यात आईवडिलांना मदत करतो सकाळ संध्याकाळ. आम्हाला शाळेत वह्या घ्यायला वगैरे पैसे नाहीत. आम्हाला आमचे दूध खूप कमी प पैशाला जाते, त्यामुळे आम्हाला पै घर खर्च करायला पैसे उरत नाहीत. सगळे खाद्यात वगैरे जातात. आ आम्हाला दुधाला दर द्यावे अशी आमची विनंती आहे.
मी बँकेचं कर्ज काढलेलं आहे.
आम्ही बँकेचे कर्ज आहे क काढलेलं आहे, ते हप्ते भरायला आमच्याकडे पैसे उरत नाहीत.
शासनाला शासनाला काय विनंती राहील तुमची?
त्यासाठी शासनाला विनंती आहे की आमचे दुधाचे दर वाढवावेत.
आम आज आमच्या गाई पंचवीस गाईंचा गोठा आहे आणि एवढा मोठा गोठा आम्ही घरच्या घरी हँडल करतो सगळा. माझी छोटी बहीण सगळं सकाळी उठल्यापासून सगळं शेण भरून शाळेत जाते. मी माझी आई स्वतः धारा काढतो. आज शंभर लिटर दूध आम्ही स्वतः दोघी काढतो, कष्ट करतो. माझ्या आई वडील एवढ्या कष्टाने आज एवढा मोठा व्यवसाय उभा केला. आज दुधाला दर नाही, मी कष्ट करून बारावीत पहिला नंबर काढला. पहिला नंबर काढल्यानंतर घरचा बिझनेस रन करण्यासाठी मी बी बी एला ॲडमिशन घेतलं. स्वतःचा बिझनेस कसा रन करायचा हे शिकण्यासाठी मी Karmaveer Patil Institute of Management Studies and Research सातारामध्ये मी बी बी ए फर्स्ट इयरला आहे. फर्स्ट इयरला मला आता नाईन्टीन टक्के पडलेत. पण पुढचं शिक्षण घेण्यासाठी पुढे पुढच्या सेमिस्टर सेकंड इयरला ॲडमिशन घेण्यासाठी पैसे नाहीत. पप्पा म्हणतात पैसे नाहीत, ह्यावेळेस ॲडमिशन घ्यायचं नाही, कॅन्सल. मग सरकारनं आता शिक्षण घ्यायचं की नाही हे सरकारनं ठरवायला पाहिजे. आज दुधाला दर कमी आहे म्हटल्यावर करायचं काय? तर आम्ही तिघी बहिणी आज दोन नंबरच्या बहिणीला एवढं च- टक्के पडले, तिला दुसऱ्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं तर चांगलं, पण पैसे नाहीत म्हणून तिला पुढं आता ॲडमिशन घेतलं. आता दुधाला जर नाही तर शिक्षण कसं करायचं, घर खर्च कसा का चालवायचा, एवढा मोठा प्रश्न आज आमच्याकडे उभा आहे. मग आता सरकारने ठरवावं की शिक्षण घ्यायचं की नाही. आता एवढं दूध काढतोय म्हटल्यावर काहीतरी सरकारने न्याय द्यायला पाहिजे.
दुधाचा दर वाढला पाहिजेत.
हा, दुधा दुधाला दूध दरवाढी केली पाहिजे सरकारने, एवढीच विनंती.
मी आर्डेगावचा एक दुग्ध व्यवसायातला शेतकरी पंजाबराव बाबुराव जाधव, राहणारा आर्डे. आज आम्ही दूध व्यवसाय करत असताना आमच्याकडे बँकांचं कर्ज आहे. आम्ही विविध बँकांमधून कर्ज घेऊन हा दुग्ध व्यवसाय सुरू केलेला आहे आणि आज या ठिकाणी दुधाला पंचवीस रुपये दर मिळतो आहे आणि बिसलरी प वीस रुपयाला मिळते. आज या एवढी तफावत आहे, पाणी आणि दूध ह्याच्यात किती तफावत आहे हा शासनानं जरूर विचार करावा आणि शेतकऱ्यांच्या बाजूनं कुठंतरी आवाज उठवावा. जावली तालुक्यातल्या नेते मंडळींना माझी अक्षी नम्रतेची विनंती आहे की शेतकऱ्यांच्या या अडी अडीअडचणींना अडीअडचणींचा प्रश्न तुम्ही विधानसभेत मांडावा आणि शेतकऱ्यांना दरवाढीसाठी कुठंतरी न्याय मिळेल याचा तुम्ही पूर्णपणे विचार करावा. येत्या येऊ घातलेल्या लोकस येऊ घातलेल्या लोकसभेला प्र लोकसभेसाठी प्रत्येक नेत्यांनी आश्वासनं दिली होती, परंतु इलेक्शन झाल्यानंतर कोणी याच्यावर कुठलाही काही निर्णय घेतलेला नाही. शेतकऱ्यांना फक्त तोंड शेतकऱ्यांच्या तोंडांना पानं पुसण्याचं काम यांनी केलेलं आहे. तर येणाऱ्या विधानसभेसाठी तरी त्यांनी शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं, अन्यथा शेतकरी त्याची ती जी काय भूमिका आहे त्यावेळेस दाखवून देईल, एवढंच मी सांगू शकतो. आणि सर्वांनी सर्व शेतकऱ्यांनी या स- जो आपण आत्ता जो दुग्ध व्यवसाय किंवा शेतीसाठी कुठ कोणत्याही वस्तू लाग लागतात त्याचा कुठलाही दर वाढलं वाढलेला शेतकऱ्यांसाठी कुठली योजना अ, वाढलेली नाही दरात, त्याबद्दल सर्वांनी आपण सर्वांनी आवाज उठवला पाहिजे. एकानं बोलून चालणार नाही. सर्वांनी याच्यासाठी जर सहकार्य केलं तर नक्कीच सरकार याच्यावर काहीतरी ॲक्शन घेईल. तर सर्व शेतकऱ्यांना माझी नम्रतेची विनंती आहे की सर्वांनी याबद्दल आपण आवाज उठवूया आणि आपल्या शेतकरी बांधवांना कुठंतरी न्याय मिळेल अशी आपली सर्वांची जबाबदारी आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे आणि सर्वांनी याला सहकार्य करावं हीच विनंती करेन.
हा दूध व्यवसाय आहे हा आता फार अडचणीत आलेला आहे. कारण काय झाले माहिती आहे का, आता खाद्याचं दर आहे तिथंच आहेत, दुधाचे दर कमी झालेले आहेत. आता दूध सध्या सव्वीस रुपये लिटर जाते आणि खाद्याचे दर साधारणपणे अठराशे सतराशे रुपयाच्या आत पोतं नाही. तर ते जवळजवळ खाद्य आपल्याला नाही म्हणलं तर बत्तीस तेहतीस रुपये किलोवर जाते. त्यामुळे आता शेतकऱ्याला ते परवडत नाही. शासनानं सुद्धा लबाड्या अशा केल्यात की एक दोन महिने आम्हाला आपल्याला सांगितलं की तुम्हाला पाच रुपये अनुदान देतो, तुम्ही ऑनलाईन करा, हे करा, ते करा, आम्ही सगळं केलं. आता तीन महिने झाले, दोन तीन महिने झाले आम्हाला ते पैसे बी नाहीत आणि काहीच नाही. आता आम्ही असं अडचणीत आलो आहे की जरी आम्ही कडब्याची पेंडी एक घ्यायची म्हणलं तर तीस रुपयाला पेंडी आम्ही घेतोय. आणि वल्या चाऱ्याचं म्हटलं तर यंदा दुष्काळ असल्यामुळे वला चारा नाही, दूध कमी आहे. आता आमचं जगणं मुश्किल झाले ॲक्च्युली.